नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होताना संपूर्ण देशात उत्सव आणि मंगलमय वातावरण होतं. अनेक ठिकाणी रॅली काढण्यात आल्या, पण हे मंगलमय आणि उत्साही वातावरण देशविरोधी जात्यांध मुस्लिमांना काही सहन झालं नाही. आणि त्यातून मित्रांनो, मीरा रोड येथील नयानगर येथे प्रभू श्री रामांचे झेंडे लावलेल्या वाहनांवर दगडफेक करण्यात आली. त्या दगडफेकीमध्ये अनेक जण जखमी झाले. हे जात्यांध मुस्लिम रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी एकच धुमाकूळ घातला. तशीच काहीशी घटना पनवेलमध्ये झाली. अशा घटनांना चांगली प्रसिद्धी मिळाली आणि त्यावरती सरकारने योग्य ती कारवाई केली. नयानगरमध्ये तर बुलडोजर चालवण्यात आले, इतकंच नाही तर त्या जात्यांध मुस्लिमांना अटकही करण्यात आली. पनवेलची घटना असेल किंवा या नयानगरमधली घटना असेल, ही आपल्याला कळली, कारण देशाचे शत्रू हे समोर दिसत होते, ते रस्त्यावर उतरले होते, कोणताही आडपडदा न ठेवता त्यांनी हल्ला केला होता. पण मित्रांनो, देशाचे असेही काही शत्रू आहेत जे लपलेले आहेत, पण त्यांनी त्याच 22 तारखेला आपला हेतू साध्य केलेला आहे. आणि ही खरंच गंभीर घटना आहे, कारण त्याकडे कुणाचं लक्ष गेलेलं नाहीये, फारसं लक्ष गेलेलं नाहीये. पण हे जे लपलेले साप आहेत हे त्या दिवशी वळवळले आहेत आणि ती घटना तुमच्यापर्यंत आली पाहिजे आणि त्यातला गंभीर अर्थ हा कळला पाहिजे. कारण असे हे जे लपलेले साप आहेत तेच खऱ्या अर्थाने देशविघातक आहेत आणि देशाला विभाजन करण्याच्या कामामध्ये ते अविरत घडलेले आहेत. मंडळी, पुण्यातल्या फिल्म अँड दूरदर्शन टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट म्हणजे FTII या संस्थेमध्ये 22 तारखेलाच काही वादग्रस्त बॅनर झळकले आणि त्या बॅनरवर मित्रांनो लिहिलेलं होतं, रिमेंबर बाबरी death of constitution. म्हणजे बाबरी आठवा, त्या दिवशी भारताच्या संविधानाचा मृत्यू झाला होता.
मंडळी, अशा आशयाचे हे बॅनर होते आणि ते बॅनर FTII मध्ये तिकडच्या विद्यार्थी संघटनेने लावले होते. खरं तर मित्रांनो, बाबरीचा लढा काय होता आणि तो कसा लढला गेला, तो न्यायालयीन लढा होता आणि न्यायालयात विजय मिळाल्यानंतरच तिथे राम मंदिर निर्माण झालं. पण या FTII मध्ये शिकणाऱ्या त्या विद्यार्थ्यांना वाटतंय की तो भारतीय संविधानाचा खून होता आणि तसे बॅनर्स त्यांनी तिथे लावले. खरं म्हणजे ही सगळ्यात मोठी घटना आहे, शहरी नक्षलवादाची घटना आहे आणि हे शहरी नक्षलवादी अशा FTII किंवा JNU अशा संस्थेमध्ये लपून बसलेले. JNU असेल किंवा FTII असेल, या संस्था सरकारी आहेत आणि तुम्ही आम्ही जो इन्कम टॅक्स देतो त्या इन्कम टॅक्स मधून आपल्या पैशाने या संस्था चाललेल्या आहेत. पण या संस्थेमध्ये कम्युनिस्ट आणि हे नकली नक्षलवादी लपलेले आहेत. मंडळी, JNU बद्दल आपण सगळेजण जाणतो. JNU हा देशविघातक प्रवृत्तींचा अड्डा झालेला आहे. या JNU मधूनच भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह अशा घोषणा दिल्या गेल्या. संसदेवर ज्यांनी हल्ला केला त्या अफजल गुरुची जयंती पुण्यतिथी तिथे मनवण्यात येते. त्या JNU मध्ये जे विद्यार्थी शिकायला येतात ते 40-40 45 वर्षाचे विद्यार्थी असतात आणि ते विद्यार्थी का, त्यांना का विद्यार्थी म्हणावं असा प्रश्न पडतो. तसाच मित्रांनो, FTII हा देखील या शहरी नक्षलवाद्यांचा, कम्युनिस्टांचा अड्डा झालेला आहे. आणि या FTII मध्ये हे जे विद्यार्थी आहेत तेही असे प्रौढ विद्यार्थी आहेत आणि वर्षानुवर्ष ते तिथे हॉस्टेलमध्ये राहतात, काय अभ्यास करतात माहित नाही मित्रांनो. आपला पैसा आपण इन्कम टॅक्स मधून जो पैसा देतो त्या पैशाच्या जीवावर हे तिथे राहतात. अगदी कमी किमतीत हॉस्टेल आणि मेस वगैरे या सुविधा घेतात आणि पुन्हा देशाच्या विरोधातच गरळ ओकत असतात. तिथूनच यांच्या देशविघातक कारवाया सुरू असतात. याच JNU मधून काय झालं हे आपण बघितलं. आता तीच अवस्था FTII ची आहे. पुण्याच्या जवळ असलेली ही FTII ही संस्था, यामध्ये देखील हे कम्युनिस्ट आणि शहरी नक्षलवादी घुसलेले आहेत आणि त्यांनी ते बॅनर्स लावले रिमेंबरिंग बाबरी.
आता लक्षात घ्या की ज्या वेळेस संपूर्ण देश रामाच्या प्रतीक्षेत होतं, वातावरण मंगलमय झालं होतं, त्यावेळेस या लोकांना बाबरी पडली आणि तो भारतीय संविधानाचा खून असं वाटतंय आणि तसे बॅनर्स ते त्या ftii मध्ये लावतात, त्याच्या विरोधात प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविकच आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ftii चे जे डायरेक्टर आहेत त्यांनी या विद्यार्थ्यांना हे बॅनर का लावायला दिले, की जे ftii चे डायरेक्टर आहेत तेही या विद्यार्थ्यांमध्ये सामील आहेत. मंडळी, JNU मध्ये आपण बघतो तिकडचे प्रोफेसरही त्या विद्यार्थ्यांबरोबर असतात आणि तेच त्या विद्यार्थ्यांना भडकवत असतात. आता तशीच गोष्ट ftii बाबत झालेली आहे आणि त्यामुळे त्या FTIच्या डायरेक्टर्सवर देखील कारवाई करणं आवश्यक आहे. असे बॅनर लावून समाजात दुही निर्माण करायची, अराजक माजवायचं, हा त्या विद्यार्थ्यांचा हेतू आहे. हे ज्या वेळेस काही देशभक्त विद्यार्थ्यांना कळलं त्यावेळेस ते तिथे गेले आणि त्यांनी ते बॅनर्स पाडले आणि काही जणांना चोपही दिला. हे सगळं आवश्यक होतं, कारण हे जे साप त्या सरकारी संस्थांमध्ये लपून बसलेले आहेत ते अशा वेळेस आपला फणा काढतात आणि तो फणा वेळीच ठेचावा लागतो. जर तो ठेचला नाही तर तो देशविघातक कृत्यांमध्ये परावर्तित होऊ शकतो आणि तेच झालं. तुषार दामगुडे सारखे जे देशभक्त तरुण आहेत त्यांनी त्याची रीतसर पोलिसांकडे तक्रार केलेली आहे आणि अशा प्रवृत्तींना अटक करा, त्यांना ठेचून काढा अशी मागणी केलेली आहे आणि ती मागणी अतिशय योग्य आहे, कारण ही लोक भडकवतात आणि मग जे समोर येतात आणि हैदोस घालतात हे आपण बघितलेलं आहे, 100% बघितलेलं आहे मित्रांनो. आणि तेच ftii मध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे ftii बाबत आता सरकारने अधिक कडक धोरण अवलंबायला पाहिजे. ज्या पद्धतीने JNU संपवलं, तिकडचं देशविघातक कारवाया संपवण्याच्या कामात सरकार लागलं, तसंच इथे आहे. ज्यांनी कोणी असे हे बॅनर लावले रिमेंबरिंग बाबरी, त्यांच्यासाठी देशद्रोहाचाच कायदा योग्य आहे, जो मोदी सरकारने आता केलेला आहे. त्या कायद्यान्वये या लोकांना अटक झाली पाहिजे. हे कुठले विद्यार्थी, काय विद्यार्थी, त्यांचं सत्यता बाहेर आली पाहिजे.
कारण हे देशाच्या अखंडतेला फार मोठा धोका आहे आणि त्यांच्या विरोधात कारवाई करणं आवश्यक आहे आणि ती कारवाई व्हायला पाहिजे. पण त्यातली ही चांगली गोष्ट की ज्या वेळेस देशप्रेमी तरुणांना हे कळलं त्यावेळेस त्यांनी अर्थातच तरुण सुलभ प्रतिक्रिया तर दिली, ते बॅनर तर पाडलेच, पण मित्रांनो रीतसर कायदेशीर त्यांची तक्रारही केली. तुषार दामगुडे त्याच्यामध्ये त्यांनी आघाडी घेतली आहे, ते पुढे आहेत आणि त्यांनी आपल्या नेतृत्वाखाली हे सगळं केलेलं आहे आणि या देशविघातक प्रवृत्तींना धडा शिकवायचं ठरवलेलं आहे. त्यांच्याच मार्गाने त्यांच्याच पार्श्वभागावर लात मारली आहे. मंडळी, ही गोष्ट आवश्यक आहे. ज्या वेळेस नयानगर पनवेल आपल्या समोर आलं, आपलं मातं भडकलं आणि ते स्वाभाविक आहे, पण इथे तर शत्रू समोर दिसत होता. हे लपलेले शत्रू आहेत, FTII, JNU हे लपलेले शत्रू आहेत जे पुढे येत नाहीत, पण असे विषारी फुत्कार टाकत असतात आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं ही एक गरजेचं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.